आणि माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देशभरातल्या शहरांकरता पाण्याचा पुरवठा आणि मलनिस्सारण याकरता अटल अमृत योजना सुरू केली आणि त्यातनं हजारो कोटी रुपये हे महाराष्ट्रासारख्या राज्याला देखील त्यांनी दिले आणि त्या योजनेचा भाग आपण याला केलं आणि मूळ योजनेमध्ये अधिक सुधारणा करून छप्पन एम एल डीच्या ज्या काही जुन्या योजना होत्या त्याचं एक प्रकारे पुनरुज्जीवन करायचं अशा प्रकारचा निर्णय त्याच्या अंतर्गत झाला. आणि एकूण सगळ्या जी काही योजना आहे त्या योजनेची कॉस्ट, किंमत ही सत्तावीसशे कोटी रुपयापर्यंत गेली आणि त्याचं काम हे अत्यंत वेगाने आपण सुरू केलं. आपण बघितलं असेल तर तेवीस पासनं पंचवीस पर्यंत अठरा टक्क्यावरनं ब्याऐंशी टक्क्यापर्यंत आपण या कामामध्ये आलेलो आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं, याला वॉर रूम प्रोजेक्ट आपण केला आणि वॉर रूम प्रोजेक्ट करून यातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न आपण केला. मी आपल्या संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त असतील श्रीकांत आणि आपल्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची टीम असेल, या सगळ्यांचं या ठिकाणी निश्चितपणे अभिनंदन करेन की खूप अडचणींचा सामना करत करत अडथळ्याची शर्यत पार पाडत पाडत ही योजना इथपर्यंत पोहोचलेली आहे. आणि दरम्यानच्या काळामध्ये आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी खूप शिव्या देखील खाल्ल्या, पण याचा चांगला पाठपुरावा केला आणि दरवेळेस शिंदे साहेबांकडे, माझ्याकडे बैठकांवर बैठका याच्या झाल्या आणि आज अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आपण पोहोचलो. कालच्याही वॉर रूममध्ये याचा आढावा मी घेतला आणि मला विश्वास आहे की पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये आता छोट्या छोट्या गॅप्स राहिलेल्या आहेत त्या सगळ्या गॅप्स आपण पूर्ण करू आणि ऑगमेंटेशनचं काम हे पूर्ण होईल. डिस्ट्रीब्युशनमध्ये आता जसं सांगितलं की छप्पन आपल्याला ई एस आर तयार करायचे आहेत, त्यापैकी तीस पर्यंत आता आपण पोहोचू. कालांतराने इतरही सगळे त्या ठिकाणी पूर्ण होतील आणि हे पूर्ण झाल्यानंतर संभाजीनगर सारख्या शहराला त्या ठिकाणी पुढचे पंचवीस तीस वर्ष जी काही अपेक्षित लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला अपेक्षित पाणी पुरवठा, म्हणजे ज्याला आपण तीनशे पासष्ट दिवस आणि ट्वेंटी फोर बाय सेव्हन म्हणजे शाश्वत पाणी पुरवठा म्हणतो, अशा प्रकारचा पाणी पुरवठा हा आपल्याला देता येईल. अशा प्रकारची योजना आता पूर्णत्वाकडे चालली आहे. आणि म्हणूनच त्यातला रिहॅबिलिटेशनचा पहिला टप्पा जर आपण आता पूर्ण केला तर त्यातनं सव्वीस एम एल डी अधिकचं पाणी आपण देऊ शकतो आणि म्हणूनच आज या ठिकाणी आपण सगळे लोक उपस्थित झालो.